तुम्हाला हे पझल दाखवायचं होतं जे सॉल्व्ह झालेलं आहे, पण एक आम्हाला पीस मिळत नाहीये. इथे इथला आहे बघा, एक राहिलेला आहे, तर आम्ही शोधतो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे साडेनऊ झालेले आहे. परिबेलाला हे गव्हाच्या पिठाचे हे वॉफल्स खायचे आहे आणि तुम्हाला माहिती आहे, काही महिन्यांपूर्वी मी ही वॉफल्सची मशीन घेतली होती आणि हेल्दी वेने आपण घरात वॉफल्स कसं बनवू शकतो तर हे मी तुम्हाला दाखवलं होतं आणि अगदी बाहेर मिळतं तसंच घरात होतं आणि भरपूर जणांनी सुद्धा ही मशीन ऑर्डर केली होती जेव्हा मी तो व्हिडिओ बनवला होता. आता इथे मी आतमध्ये तूप लावून घेतलेलं आहे आणि ही मशीन आता गरम होते. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर, तूप आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आणि काही पण अशा गठोळ्या वगैरे नाही पाहिजे, म्हणून ते सगळं मी करून घेते मिक्स. परीला खाण्याची खूप इच्छा झाली आज वॉ वॉफल्स बनव मम्मा, तर म्हटलं ठीक आहे चालेल, मी बनवते. आणि एका साईडला मी चहासुद्धा ठेवलेला आहे. मनोज गेलेले आहे क्रिकेट खेळायला, ते येतील अकरा साडे अकरापर्यंत. तुम्ही बघू शकता किती छान वॉफल झालेला आहे, क्रिस्पी एकदम. आणि यावर तुम्ही शुगर पण ॲड करून खाऊ शकता नॉर्मल. परी तू कसं खाणार आहे?
न्यूटेला सोबत.
न्यूटेलासोबत परी खाणार आहे.
मला पण खायचंय.
हो, मी बनवते. याच्यामध्ये ऑलरेडी बटर लावलेलं आहे मी आणि हे पसरवायचं आहे.
आणि नंतर गमी नंतर गमी. तोपर्यंत उभे राहते.
तुम्ही बघितलं सकाळीच व्हिडिओला मी सुरुवात केली होती आणि परिबेलाचा ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर ऑइलने हेअर मसाज केला छान आणि हेअर वॉश केलेले आहे त्यांचे. देवपूजा झाली, माझंसुद्धा आवरून झालेलं आहे. बारा वाजलेले आहेत आणि आज संडे आहे, तर तुम्हाला माहिती आहे संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल बनवते मी. आणि आज मी बनवणार आहे कटवडा. मला ना खूप दिवसांपासून खायची इच्छा होती कटवडा बनवूया, पण एकदम वेगळ्या पद्धतीने, म्हणजे तेलाचा जास्त वापर न करता मी तो कटवडा बनवणार आहे. आणि काल मटकीसुद्धा भिजवली होती मी. आता कटवडा म्हटलं तर थोडंसं मग रश्श्याची मटकी आलीच, त्याच्यामध्ये कट आलाच, तर मग ते बनवणार आहे. आणि पाव पण मी काल संध्याकाळीच घेऊन आले होते आणि म्हटलं बनवूया. आणि संध्या संडेच्या वेळ संडेच्या दिवशी नॉर्मली कसं पनीरच्या वगैरे त्या गोष्टी तर मी बनवतच असते, रेसिपीज बनवत असते, पण म्हटलं आता पनीर नको, काहीतरी वेगळं आणि असं चमचमीत म्हटलं काहीतरी खाऊया, थोडंसं हेल्दी व्हर्जन बनवूया. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करता येईल. आणि समजा ज्यांना जास्त तळणीचे पदार्थ खा खायचे नसतील तर मग तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर मी कशा पद्धतीने बनवणार आहे ते वडे हेल्दी व्हर्जन, तर हे तुम्हाला मी दाखवणार. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करा. सकाळीच मी बटाटे बॉईल करून ठेवले होते आणि या झाडाला पाणीसुद्धा दिलेलं आहे मी.
याच्यामधलं पाणी निघून गेलं ना तर मग त्या मी विंडोजवळ ठेवणार. तर इथे हे बघा बॉईल झालेले आहे पोटॅटोज. आणि आता आपण वड्यांसाठी जसा मसाला तयार करतो तर अगदी तसाच मसाला तयार करायचा आहे. मी थोडीफार तयारी करून ठेवते आणि साईड बाय साईड तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारते आणि दाखवते सुद्धा. आणि हे पाव घेऊन आले. ॲक्च्युली हे पाव जरा चांगले लागतात, थोडेसे हल थोडेसे म्हणजे हलकेसे असे गोड असतात पण सॉफ्ट आहे. म्हणजे वडापावसोबत जर आपल्याला काय पाव पाहिजे असेल तर हे पाव आहे. तर चला मग आता मी सुरुवात करते बनवायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा मटकीला जास्त मोड आलेले नाही, एकदम हलके हलके मोड आलेले आहेत. दाखवते तुम्हाला बघा. आणि जास्तीची मी भिजवली होती आणि मला दुपारीच ॲक्च्युली या स्प्राउट मेकरमध्ये ठेवायचे होते हे मट म्हणजे ठेवायची होती मटकी, पण लवकर ठेवली असती तर मग आतापर्यंत छान मोड आले असते. पण मी रात्री ठेवली ही मटकी स्प्राउट मेकरमध्ये, त्यामुळे खूप जास्त असे मोड आलेले नाही आहे. पण ठीक आहे, उद्यापर्यंत अजून छान मोड येतील किंवा आज रात्रीपर्यंत येऊन जातील छान. आणि मला जेवढे बनवायचे आहे तेवढे मी मटकी घेतलेली आहे. बाकीचे जे आहे ना या स्प्राउट मेकरमध्ये ठेवणार, म्हणजे छान मोड येतील. आणि आता आता मटकीचा मटकीचा रस्सा बनवायचा आहे. जसं आपण मिसळ बनवतो अगदी तसंच बनवायचं आहे, सेम प्रोसेस आहे. तर त्याचा मसाला सुद्धा तयार करून घेते आणि बटाट्यांचा सुद्धा मसाला तयार करून घेते. चला, नॉर्मली आपण बटाटा वड्यासाठी जसा मसाला बनवून घेतो अगदी तसा बनवून घेतलेला आहे मी, हे बघा. आणि एकदम छोट्या छोट्या साईजचे मी बनवणार आहे. इथे मसाला मी ग्राइंड करून घेतलेला आहे. नॉर्मल आपला जो असतो कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, तर ते ग्राइंड करून घेतलं. आणि इथे सुद्धा मटकी हळद मीठ टाकून मी बॉईल करून घेतली. आता आपण कढीपत्ताची फोडणी.
मम्मा, किती वेळ लागल?
टेन मिनिट्स बाबा, टेन टू फिफ्टीन मिनिट्स. परीला भूक लागली आहे, बनवते. आणि कमी तेल जरी टाकलं ना तरी कट मस्त येतो. आणि बटाटा वड्याचं जे आपण बनवलं होतं मसाला तो पण गार झालेला आहे. अगोदर आहे ना ही मी मिसळ बनवून घेते. ॲक्च्युली मला आहे ना ते ताट पाहिजे होतं, एका साईडला वेगळं असतं जसं रेस्टॉरंटमध्ये सर्व करतात, तर तसे ताट नाही आहे माझ्याकडे. जसं रेस्टॉरंट स्टाईल असं ब-, मी वडे ठेवले असते, मग तो कट टाकला असता, मग आजूबाजूला पाव ठेवले असते. पण आता माझ्याकडे कसं मोठे ताटं आहे आणि त्याच्यामध्ये मग डिश आहे, मग त्यामध्ये मला सर्व करावं लागणार.
चला आता हे बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे मी हे बेसनाचं बॅटर करून घेतलेलं आहे. इथे छोटे छोटे हे बटाट्याचे गोळे सुद्धा करून घेतलेले, एकदम छोट्या साईजचे आहे, कारण की हे वडे बनवणार आहे मी आप्पे पात्रामध्ये एकदम कमी तेलाचा वापर करून. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार होते. नॉर्मली आपण वडे कसे डीप फ्राय करतो आणि जास्त तुम्हाला माहिती आहे आता सध्या ना तळणीचे पदार्थ खातो, पण आम्ही खूप कमी करून टाकलेला आहे. तर मग मी विचार केला चला आप्पे बनवतोच आपण, तर आहे ना आपण आता यावेळेस हे वडे बनवून बघूया, बघूया कसं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते मी. आणि इथे मी तेल घेतलेलं आहे, हे आप्पं पात्र स्वच्छ करून घेतलं, थोडंसं मी तेल ॲड करते यामध्ये, बघूया कसे होतात. आणि चांगलं हेल्दी व्हर्जन आहे. जर तुम्हाला जास्त तळणीचे पदार्थ खायचे नसतील तर असे आप्पे पात्रामध्ये तुम्ही बटाटे वडे बनवून तुम्ही नॉर्मल एन्जॉय करू शकता. पण आम्हाला सध्या ना असं जास्त तळणीचं खायचं नाहीये, तर म्हटलं ठीक आहे, तर मी यामध्ये टाकते, मला जवळून दाखवते. एका साईडला मिसळ होते आणि तुम्ही बघू शकता कट किती मस्त आलेला आहे त्याला, आणि हे पण गरम झालेलं आहे. आता हे आपण एकदम घट्ट बनवलेलं आहे.
दीदी जंप कर. दीदी, दीदी जंप कर. दीदी करते जंप. मी करू जंप? नाही. इंग्लिश लर्न करायचंय.
हे बघा हे पलटून घेतले मी. आपण जसं आप्पे बनवतो अगदी तसेच होतात ते चारी बाजूने.
इंग्लिश वगैरे मॅथ्स आवडतं.
बघा असं वाटतं आप्पेच बनवले ना.
काहीच नाही. नाही, इंग्लिश वगैरे मॅथ्स आवडतं. काहीच नाही. अगं सांग, इंग्लिश का मॅथ्स?
हे बघा चांगली ना आयडिया.
इंग्लिश. इंग्लिश.
हम्म, छान दिसतंय.
हां, ते झाल्यावर मी पलटून घेते. आप्पे पात्रामध्ये छान असे वडे झालेले आहे आणि असं वाटतं आपण हे मिक्स डाळीचेच वडे बनवलेले आहे. पण मला असं वाटलं आपण नेहमी वडे तळतो आणि कधी कधी असं वाटतं अरे आपण जास्त तळणीचं खातो, तर माझ्या जस्ट असं डोक्यात आलं तर आपण आप्पे पात्रामध्ये बनवून बघूया, बघूया कसं होतं, सक्सेसफुल होतं का नाही. तर जस्ट मी ट्राय केलं आणि ते सक्सेसफुल झालं. आणि हे बघा चारी बाजूने व्यवस्थित झालेलं आहे आणि ऑइल फ्री तुम्ही म्हणू शकता, म्हणजे तेलाचा वापर केलेला आहे पण एकदम असे दोन तीन थेंब एवढंच केलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, हाताला तेल सुद्धा लागत नाहीये बघा. तर असं सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता असं मला असं वाटतं. आणि बघूया टेस्टमध्ये काय फरक होतोय का नाही. मनोजला टेस्ट करून आपण विचारू त्यांना का टेस्ट करून सांगा तुम्ही, कारण की तळलेले पदार्थ त्याची वेगळी टेस्ट असते आणि एकदम ऑइल फ्री जेव्हा आपण बनवतो म्हणजे थोडंसं तेलाचा वापर करून जेव्हा पदार्थ बनवतो तर त्याचा त्याची टेस्ट ऑब्व्हियस आहे का थोडी वेगळी असू शकते, हा ना.
हम्म.
तर चला आता कांदा वगैरे पण मी कट करून घेते आणि विचारते मनोजला मी. हे बघा छान तर झालेले आहे, मला तर दिसतं आता टेस्टला कसे मला माहिती नाही आता. हे बघा चारी बाजू चला आता मनोजला वाढते मी, कट टाकते.
त्यावर थोडासा कांदा. कमी तेलाचा वापर करून बनवलेला हा कटवडा. आणि आता हे मनोजला वाढलेला आहे. परिबेलाला वडापाव खायचा आहे तर तिने ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे. चला आता मनोज पण जेवण करायला बसतो.
हम्म.
कसं झालं? छान झालं.
भारी.
पण मी हे ऑइल फ्री बनवलं बाबू, म्हणजे मी असं डीप फ्राय नाही केलं.
हम्म.
मी ते आप्पे पात्र आपण आप्पे बनवतो ना तसं बनवलं. पण टेस्ट काय डिफरंट वाटते का तुला, का सेम आहे?
थोडंसं डिफरंट आहे पण मला आवडलं.
आवडलं? ठीक आहे, चला आता मनोज ट्राय कर. मनोज ट्राय करते आता.
जास्त हे इकडचे स्पेशल पाव
<laughs>
आणि त्यासोबत आपला इकडचा कटवडा. हम्म, मस्त लागतं.
छान लागतोय.
मला एवढा काय फरक नाही वाटत आहे.
हम्म.
मे बी एक थोडीशी गोष्ट वेगळी असू शकते.
हम्म,
जे तळलेले वडे असतात ना त्याची लेअर थोडी जाड असते आणि याची थोडी पातळ आहे, पण टेस्ट वाईज मला सेमच वाटतं.
हम्म. हम्म.
मला काही फरक वाटला नाही एवढा. तर छान वाटतं. तर ही पण एक आयडिया छान आहे जर आपल्याला हेल्दी वडे खायचे असतील तर.
आणि जे जास्त डाएट कॉन्शियस असतील, हा ना?
थोडंसं कांद्याचं डो डोळ्यात डोळ्यामध्ये गेलं माझ्या.
हो, कांद्याचं झालं का डोळ्यात जातं मनोजच्या.
हम्म. पण ओव्हरऑल खरंच खूप छान झालं आहे. आणि जो कट आहे त्याची पण टेस्ट खूप छान येते. मेन जो असतो तो कटच असतो.
हम्म.
वडे तर असतातच, पण कट पण मेन असतो. तर खरंच छान झाला. तुम्ही पण ट्राय करा आणि कोमाला सांगा कसा झाला आहे तुमचा कट वडा. आमचा तर खूप भारी झाला.
<laughs> ठीक आहे, करा एन्जॉय.
चला.
सव्वा एक झालेला आहे, जेवण झालं आणि इतका भारी कटवडा झाला होता, मी खरं सांगते तुम्हाला. आणि असा काही खूप जास्त फरक नाही जाणवला. तर म्हटलं चला, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मला जसं असं सुचलं म्हणून मग मी ते बनवलं. आणि खूपच असं कोणी डाएट कॉन्शियस असेल तर मग तुम्ही बनवू शकता, पण मग छान होतं. आणि बेला बेलाचं जेवण झालं, बेला म्हणते आता मला झोपायचं. एक नंबरची झोपाई तर आहे तू, हां. तर तिला अशी टिकली लावायला खूप आवडते. हो ना बेला, दाखव टिकली, दाखव. हम्म. आता तिला झोपवते आणि आम्ही सर्व आराम करणार आहोत. आज संडे आहे आणि म्हटलं चला कुठे बाहेर पण जायचं नाही आहे आणि वातावरण पण गार आहे, तर अशा वातावरणात आराम, मस्त झोप लागले तर एकदम असं बरं वाटतं. आणि उद्यापासून परत धावपळ सुरू होणार आहे. सोमवार आहे उद्या, परत स्कूलचं हे ते टिफिन वगैरे ते जे रुटीन असतं ते चालूच असणार आहे. तर चला आता आम्ही आराम करतो आणि जेव्हा मला चहा बनवायचा असेल तर ते मी दाखवणारच तुम्हाला, तसं चहाचा टाईम होतो तसं. आणि मग एखादा राऊंड वगैरे आम्हाला जर मारायला मिळाला, जर इच्छा झाली सर्वांची बाहेर जाऊ, राऊंड मारू, थोडंसं फ्रेश हवा घेऊ, तर मग मी तसं ते दाखवेन तुम्हाला. चला, दुपारी आराम करायचा विचार केला होता पण मी काय आराम केला नाही. परी बसली होती तर परीला झोप येत नव्हती, तर ते बुक रीड करत बसले होते, तर तिच्यासोबतच बसले होते मग मी. आणि बेला झोपले होते आणि मनोज पण झोपले होते. आणि मग उठले, मनोजने चहा ठेवला आज. त्यांनी ते म्हटले की आज मी चहा ठेवतो, म्हटलं ठीक आहे. आणि त्यांच्या हाताचा मला कधीतरी प्यायला मिळतो चहा. असं नाही का ते ठेवतच नाही चहा, बनवत नाही, पण ते बनवतात. मग आता बनवलेला आहे, तर आता पिते. आणि पाच वाजलेले आहेत आणि म्हटलं चला थोडं राऊंड मारायला जाणार होतो, पण मनोजने सांगितलं कोमल खूप जास्त थंडी आहे आणि परत एवढ्या थंडीमध्ये जायचं परत यायचं आणि उद्या परिबेलाला स्कूलला पण जायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि ते पझल सॉल्व करत होते ना, तर ते दोन दिवसापूर्वी पूर्ण झालेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे ते. आणि तुम्हाला आता मी ते दाखवायला घेऊन जाणार आहे की आणि किती दिवसात झालं ते, हे पण आता तिथे गेल्याच्या नंतरच दाखवणार आहे. आणि ते पूर्ण तो पूर्ण पिक्चर कसा दिसतो हे पण तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तोपर्यंत चहा घेते. तुम्हाला हे पझल दाखवायचं होतं जे सॉल्व्ह झालेलं आहे, पण एक आम्हाला पीस मिळत नाहीये इथे, इथला आहे बघा एक राहिलेला आहे, तर आम्ही शोधतोय पण मिळालं नाही. पण मला असं वाटतं आपल्याला एक महिना लागला असेल ना, एक महिना लागला.
हो, एक महिना लागला असेल.
त्याचं कारण हे का आम्ही डेली हे सॉल्व्ह करत नव्हतो. जेव्हा आम्हाला वेळ मिळायचा, सुट्टी असायची, तर अर्धा तास किंवा पाऊण तास असं बसायचो आणि मग सॉल्व्ह करायचो, त्यामुळे एवढा वेळ लागला. नाही तर कंटिन्यू जर बसलो असतो तर मग तीन चार दिवसामध्ये झालं पण असतं ते. पण आम्हाला जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा थोडं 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 करायचो. आणि आता तुम्हाला माहिती आहे ते थाउजंड पीसेस होते आणि त्याच्यामध्ये एक एक पीस शोधायचा आणि मग ते एक सेम असा पीस लावायचा, तर खूप वेळ जातो. पण तेवढा तुम्हाला म्हटलं टाइमपास पण होतो, बिझी पण असतो, म्हणून मग हे आणलं होतं. आणि माहिती का तुम्हाला, त्यामुळे मला परिबेलाचा रूम जास्त आवरता येत नव्हता, कारण की हे जे पीसेस होते ना असे थोडे थोडे मनोजने असे वेगवेगळे वेगवेगळे काढून ठेवले होते, असं ब्लॅक कलरचं थोडंसं वेगळं, तर त्यामुळे मग सगळीकडे असे ते पीसेस असायचे. म्हटलं मी जर आवरायला घेतलं तर ते पीसेस हरवून जातील, म्हणून मग मला असं डीप क्लीन करता आलं नाही. म्हटलं ठीक आहे, एकदा हे पूर्ण फायनल झालं ना तर त्यानंतर <laughs> कसं हसतं काय झालं <laughs> आता हे काही मिनिटांमध्येच ब्रेक करायचं आहे, कारण की हे पझल सॉल्व्ह करणं, थांब ना भाऊ, पझल सॉल्व्ह करणं इम्पॉर्टंट होतं आणि ते झालेलं आहे. आणि बेला तेच म्हणते, मम्मा एक भेटतच नाहीये, हे कुठे गेलं मम्मा?
हो.
म्हटलं तू शोधलं का? आता आम्ही शोधलं तर कुठेच मिळालं नाही ते.
काय तिकडेच मिसिंग पण असेल.
हा मिसिंग असू शकत.
ती आपला तू डीप क्लिनिंग करणार ना, भेटलं तर आपल्याला ते बॉक्स मध्ये टाक.
हो चालेल.
तर सुरुवातीला आपण जे केलं होतं ना सॉल्व, तर हा जो खालचा पार्ट आहे ना तो सॉल्व केला होता,
हा सॉल्व्ह केला.
पहिला आपण ते खालचं सॉल्व केलं, मग एटून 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 एटून.
कारण की तो हम्म, हम्म. हा जो सर्वात वरचा जो पार्ट आहे ना व्हाईटवाला, हा थोडा डिफिकल्ट होता, कारण की ते सगळे सेम आहेत.
बेलाला तर खूप मजा यायची. हम्म डिफिकल्ट. हो
बाकी ठिकाणी ते थोडंसं कलरमध्ये थोडंसं व्हेरिएशन आहे.
कलरमध्ये तर समजून जायचं. हो.
Light orange.
हम्म.
हम्म.
आणि बेलाने पण खा छान सॉल्व केलं होतं ह्यावेळी. बेलानं
<laughs>
कोण जिंकला?
लगेच तू विन झाली होती.
पण दीदीला पण पाणी दिलं.
दीदीने पण केलं छान, तुम्ही दोघांनी छान छान केलं.
आणि ती मध्ये मध्ये ना अशी त्रास पण द्यायची आणि मध्ये मध्ये काही पीसेस पण शोधून द्यायची
आपण
नाही, सुरुवातीला ना, सुरुवातीला ती तिने एवढा इंटरेस्ट नाही घेतला, पण नंतर नंतर ना जसं जसं संपत आलं ना, मग तिला ना ते छान वाटायला लागलं.
बरोबर बेला. थांबा. हो, बेलाने तसं तिला इंटरेस्ट यायला लागलं. हो, नंतर ती मग मध्ये मध्ये मग शोधून द्यायला लागली, बघ हे असेल, पण ते बरोबर निघायचं, पण ते बरोबर असायचं ते. चला, करायचं का ब्रेक? हळूहळू. One two three start. नंतर आपण परत सॉल्व्ह करू. ओके. <laughs> काय ग, रडण्याची ऍक्टिंग
असं राहू दे, असं राहू दे.
नको बाबू, चल.
नाही बे, आता सगळं ठेवायचं ना पॅक करून.
मग मला क्लीन करता येईल ना बाबू रूम.
आपण आता नवीन आणायचं आपल्याला दुसरं.
दुसरं आणायचं, पण एवढं थाउजंड पीसेसचं नका आणू, फाय हंड्रेड समथिंग ठीक आहे, पण मग एवढं थाउजंड पीसेसचं नको.
हे राहू दे बाबा, असंच राहू दे का मी. राहू दे, राहू दे बेला, राहू दे, असंच ठेव. हे बघ, हे बघ.
लावायचं आहे का? हे घे, लाव. अजून आम्हाला दुसरे पझल्स आणायचे आहे आणि परी परी म्हणते मग आपल्याला ना कलेक्शन करायचं आहे वेगवेगळे पझल्सचं, आणि तिने जागा पण शोधून ठेवली तिथे कोपऱ्यात.
मला करता नाही येते.
थांबी करते. तर म्हटलं ठीक आहे, आणू आपण नेक्स्ट टाइम, थोडंसं वेगळं आणू डिझाईनचं. ओके, मिनी माऊसचं, मिकी माऊसचं, एन I एलचं, फ्रोझनचं आणू, फ्रोझनचं.
मम्मा, मला मला असं एक सी सी सी.
हां,
मम्मा, मला एक छोटस घेते माझ्यासाठी.
तुझं तुला तुझं कोणतं फेवरेट आहे?
एनएलचा.
तेच एन I एलचा, फिरून फिरून एन I एलचाच आहे. नॉर्मली मी सकाळी उठते, पण मला उद्या अजून लवकर उठावं लागणार, काहीतरी स्पेशल आहे उद्या, आणि त्यामुळे मी तयारी करते उद्याची. उद्या सांगेल तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता जेवणं वगैरे झाली आमची, किचनचं पण आवरून झालं आणि ती उद्याची जी तयारी करायची आहे ती करायला सुरुवात केली मी, आणि ते झाल्याच्या नंतरच मग किचनचं मी फायनल आवरून घेईल. आणि आता मगाशीच मी डिशवॉशर लावलेला आहे, साईड बाय साईड ती भांडीसुद्धा होऊन जाणार. तर म्हटलं चला परत मी व्हिडिओला कंटिन्यू करते. आणि हा संडेचा दिवस आमचा, म्हणजे सॅटर्डे संडेचा जो दिवस असतो तो कसा निवांत असतो आणि पटकन दिवस निघून पण जातो. ते weekend week week day start होतो आणि लगेच विकेंडसुद्धा येतो. तर असा होता हा आजचा व्हिडिओ, आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.